नमस्कार इतिहास मित्रांनो, नेसरीच्या लढाईत मराठ्यांच्या स्वराज्याचे सेनापती प्रतापराव गुजरांचा झालेला वीर मृत्यू ही आपणा सर्वांच्याच मनाला अत्यंत चटका लावणारी अशी घटना आहे. नेसरीच्या त्या लढाईत सेनापती प्रतापरावांच्या बरोबरच आणखीन 6 वीर देखील धारातीर्थी पडलेले होते. या लढाईत नेमके काय घडले आणि प्रतापराव आणि त्यांच्या सोबतचे ते 6 वीर त्या कवितेत म्हणल्याप्रमाणे खरोखर वेडात शत्रूवर तुटून पडले होते का, हा एक वेगळा विषय आहे आणि त्यावर सविस्तर माहिती आपल्या या चॅनलवर सादर होईलच. पण आजच्या या व्हिडिओत आपण प्रतापरावांच्या बरोबर धारातीर्थी पडलेले वीर कोण होते ते जाणून घेऊया. तसेच प्रतापरावांच्या बरोबर जी 6 नावे सांगितली जातात ती बरोबर की चूक हे देखील पाहूया. आता या विषयातील सर्वात महत्त्वाची बाब अगोदर सांगतो. प्रतापरावांच्या बरोबर धारातीर्थी पडलेले सरदार म्हणून जी नावे सांगितली जातात ती सर्व उमराणीच्या लढाईमधील आहेत. ही उमराणीची लढाई एप्रिल 1673च्या पहिल्या आठवड्यात झाली होती, तर नेसरीची लढाई 24 फेब्रुवारी 1674 म्हणजे उमराणीच्या लढाईनंतर तब्बल 10 महिन्यानंतर झाली होती. उमराणीच्या लढाईत प्रतापरावांनी बहलोल खानाचा साफ पराभव केला होता, तर 10 महिन्यांनी झालेल्या नेसरीच्या लढाईत याच बहलोल खानावर तुटून पडलेले प्रतापराव 6 वीरांसह धारातीर्थी पडले होते. नेसरीच्या लढाईत प्रतापरावांच्या बरोबर धारातीर्थी पडलेल्या वीरांची नावे म्हणून जी नावे सांगितली जातात ती सर्व नावे उमराणीच्या लढाईत पराक्रम केलेल्या सरदारांची आहेत. या उमराणीच्या लढाईमधीलच 6 सरदार नेसरीच्या लढाईत धारातीर्थी पडलेले असावेत अशी मांडणी काही जण करत असतात. मुळात उमराणीच्या लढाईत प्रतापरावांच्या बरोबर 6 नव्हे तर तब्बल 14 सरदार लढले होते. आपण आधी हे 14 सरदार कोण होते ते पाहूया व नंतर यातील नेसरीच्या लढाईत कुणी धारातीर्थी पडले होते का ते पुराव्यांसह पाहू. शहाजीराजांच्या पदरचे कवी जयराम पिंडे यांनी उमराणीच्या लढाईचे सविस्तर वर्णन असलेले पर्नाल पर्वत ग्रहणाख्यान नावाचे संस्कृत काव्य लिहिलेले आहे. हे जयराम कवी शिवरायांच्या काळातीलच म्हणजे समकालीनच असल्यामुळे त्यांच्या या लिखाणाला मराठ्यांच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे आणि ते आपल्या इतिहासाचे अस्सल साधन मानले जाते. या पर्नाल पर्वत ग्रहणाख्यानमध्ये आलेली उमराणीच्या लढाईतील स्वराज्याच्या सरदारांची नावे आपण अगोदर पाहूया. सेनापती प्रतापरावांच्या बरोबर असलेले हे 14 सरदार पुढील प्रमाणे आहेत. 1 siddihilal, 2 viyhojishinde, 3 krushnajibhaskar, 4 vitthalpildev, 5 visajiballal, 6 dipajirautrav, 7 anandravmakaji, 8 sidojinimbalkar, 9 jadhavrav, 10 Mahadji Thakur, 11 Naikji Pandhare, 12 Kharade Naik, 13 rupajibhosale आणि 14 सोमाजी मोहिते. या यादीतील पहिले 6 सरदार प्रतापरावांच्या सोबत धारातीर्थी पडल्याची समजूत आहे. तेव्हा आधी या 6 सरदारांची माहिती पाहूया. siddihilal. हे siddihilal 1675 साली शिवरायांच्याच सांगण्यावरून मोगलांना सामील झाले होते. तेव्हा हे प्रतापरावांच्या सोबत धारातीर्थी पडलेले नाहीत.
यांच्यावरील सविस्तर दोन व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहेतच. viyhojishinde. viyhojishinde हे नोव्हेंबर 1673 मध्ये झालेल्या एका लढाईत धारातीर्थी पडले. त्यामुळे ते 1674 मध्ये झालेल्या नेसरीच्या लढाईत प्रतापरावांच्या सोबत नव्हतेच. krushnajibhaskar. krushnajibhaskar हे 1675 साली स्वराज्याच्या सातारा व वाई परगण्याचे सुभेदार म्हणून काम करत होते. तेव्हा हे krushnajibhaskar सुद्धा प्रतापरावांच्या बरोबर धारातीर्थी पडलेले नाहीत हे तर स्पष्टच आहे. या कृष्णाजी भास्करांच्या वरील सविस्तर व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहेच. vitthalpildev. हे vitthalpildev 1678 साली शिवरायांनी दक्षिण भारतात जिंकलेल्या प्रदेशाच्या एका सुभ्याचे सुभेदार होते. तेव्हा ते देखील नेसरीच्या लढाईत धारातीर्थी पडलेले नाहीत. visajiballal. Chhatrapati Rajaram महाराजांच्या कारकिर्दीत खंडोबल्लाळांच्या सोबत विसाजी प्रभू हे एक नाव येते. हे विसाजी प्रभू म्हणजे visajiballal असू शकतात. तसे असेल तर हे देखील नेसरीच्या लढाईमध्ये धारातीर्थी पडलेले नव्हते हे आपण समजू शकतो. dipajirautrav. या दीपाजी राऊतरावांचे नाव उमराणीच्या लढाईनंतरच्या काळात अजून तरी आपल्या इतिहासामध्ये आढळलेले नाही. हे नेसरीच्या लढाईत प्रतापरावांच्या सोबत धारातीर्थी पडलेले असू शकतात, पण तसा त्यांच्या नावासह उल्लेख कुठेही नाही. हे झाले ते सहा सरदार जे प्रतापरावांच्या बरोबर मारले गेल्याची सर्वत्र पसरलेली समजूत आहे. पण ही समजूत कशी चुकीची आहे ते आपण आत्ता या वीरांच्या माहितीमधून पुराव्यासह पाहिलेलेच आहे. आता उरलेली नावे पाहूयात. मकाजी आनंदराव. प्रतापरावांच्या वीरमृत्यूनंतर या आनंदराव मकाजींनीच सर्व सैन्य सांभाळून बहलोल खानाला मोठा तडाखा दिला होता. ते यानंतर देखील स्वराज्य सेवा करीतच होते. तेव्हा ते नेसरीच्या लढाईत धारातीर्थी पडलेले नाहीत. sidojinimbalkar. हे sidojinimbalkar नोव्हेंबर 1679 साली झालेल्या शिवछत्रपतींच्या जालन्यावरील स्वारीमध्ये शिवरायांचे रक्षण करताना धारातीर्थी पडलेले आहेत. यांची शौर्यगाथा व समाधीस्थळ यावरील सविस्तर व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहेच. rupajibhosale. हे rupajibhosale छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण भारतातील 1677-78 सालच्या मोहिमेमध्ये महाराजांच्या सोबत होते. तेव्हा हे देखील नेसरीच्या लढाईत धारातीर्थी पडलेले नव्हते हे स्पष्टच दिसते. jadhavrav आणि त्यांचे सेनानी महादजी ठाकूर. 1675 साली सिद्धी हिलालांच्या सोबतच या जाधवरावांना देखील शिवरायांनी मोगलांच्याकडे पाठवलेले होते. त्यांच्या हाताखालील सरदार महादजी ठाकूर हे त्यांच्यासोबतच असणार. म्हणजेच jadhavrav आणि महादजी ठाकूर हे नेसरीच्या लढाईत धारातीर्थी पडलेले नाहीत. नाईकजी पांढरे, खराडे नाईक आणि सोमाजी मोहिते या तीन सरदारांची नावे उमराणीच्या लढाईनंतर आपल्या इतिहासामध्ये अजून आढळलेली नाहीत. हे नेसरीच्या लढाईत प्रतापरावांच्या बरोबर धारातीर्थी पडलेले असू शकतात, पण तसा नावनिशीवार ठाम पुरावा उपलब्ध नाही. तर मित्रांनो, आपण उमराणीच्या लढाईतील प्रतापरावांच्या हाताखालील सर्व 14 सरदारांची माहिती पाहिली तेव्हा प्रतापरावांच्या सोबत अमुक अमुक 6 सरदार धारातीर्थी पडले असे कुणी म्हणत असेल तर ते कितपत खरे आहे ते तुमच्यासमोर आज या व्हिडिओत मांडलेल्या माहितीवरून सरळच कळेल. निष्कर्ष एकच आहे, प्रतापराव त्यांच्या 6 लढवय्या साथीदारांच्या सह 1674च्या फेब्रुवारीमध्ये झालेल्या नेसरीच्या लढाईत धारातीर्थी पडले हे बरोबरच आहे, पण हे 6 वीर कोण याची माहिती मात्र पुराव्यानिशी उपलब्ध नाही. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे Maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.